म्हणून कर्मधर्मे तुम्हा असावे कल्याण. आपल्याला प्रत्येकाला आपलं कल्याण व्हावं वाटत असेल. मी 7 दिवस जे गेले सांगतोय ना, तुकोबा राय, ज्ञानोबा राय, हे जगद्गुरु तुकोबारायांचे जे समाजशास्त्र तुम्हाला सांगितलं, जे नीतिशास्त्र सांगितलं, जे विज्ञान सांगितलं, जो इतिहास सांगितला, जे मानसशास्त्र सांगितलं, ज्यांचं महात्म्य सांगितलं, हे सगळं समजावून घेतलं आणि ते आपल्या जीवनात उतरवलं, तुमची कर्मधर्म नीट होतील. कर्म म्हणजे काय? स्वकर्म. तया स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. तुमची स्वकर्म आणि धर्म तो पण स्वधर्म. हा, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म भयावहा. भगवद्गीतेत परधर्म भयावह आहे, स्वधर्म हितकारक आहे. पण स्वधर्म म्हणजे मी कालही सांगितलं, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन असा नाही. स्वधर्म म्हणजे तुमच्या आतमध्ये जे आहे ना, जे वर्णाश्रम पद्धत आपली पूर्वीची होती, तुमच्या स्किलनुसार न्याय द्यायचा. तुमच्याकडे आत जे स्किल आहे तो स्किलला तुम्ही न्याय दिला की तो तुमचा होतो धर्म. आणि ते धर्म करताना, ते धर्माचं आचरण करताना नैतिक अधिष्ठान दिलं की देव तुकाराम बाबा तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, <laughs> तुकाराम महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. असे तुकोबाराय आहेत. आणि म्हणून भक्ती, प्रेम आणि विशेष करून संत संगतीची मागणी जगद्गुरूंनी केली आहे. आणि ते एकदा म्हणतायत, देवा ऐक ना, माझं अजून एक मागणं आहे. देव म्हणाला, आता काहीच मागितलं ना, आता कशाला परत काय मागतो? ते म्हणतात, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशी तरी पाही पांडुरंगा. पांडुरंगा विठोबा ऐक ना, एक मागणं आहे, देतोस का रे? कारुण्यानं म्हणतायत, विठोबा दे ना. या संतांसी निरवी हेची मजती, मला संतांच्या पदरात घाल, मला संतांच्या पायावर नेऊन ठेव. तुकोबा वारंवार या संत संपत्तीचा उल्लेख करतायत आपल्या मागण्यात. याचा अर्थ ही फिलॉसॉफी रिलेट our life लक्षात ठेवा कशी करायची. जीवनाचं कल्याण करायचंय, आपल्या जीवनाचा कळस व्हायचंय, आपल्या कुळाचा कळस व्हायचंय, समाजाचा कळस व्हायचंय, धर्माचा कळस व्हायचंय, राष्ट्राचा कळस व्हायचंय. सोपं आहे, संत संगती गरजेची आहे. ज्ञानोबांची संगती तुकोबांनी ज्ञानेश्वरीचे हजारो पारायण करून केली. नाथबाबांची संगती भागवताची हजारो पारायण करून केली. नामदेवांची संगती हजारो वेळा अभंग वाचून केली, वेद वाचले, उपनिषद, ब्रह्मसूत्र, दर्शनशास्त्र ही संगत केली. या संगतीतून देव प्राप्त केला. अरे संतांच्या संगतीच्या पलीकडे जाण्यापेक्षा संतांनी जे सांगितलं ते सांगितल्यानंतर संतांच्या संगतीनं ते भाग्य मिळणार आहे, ते नुसतं त्यांच्या वचनानं मिळालं, लक्षात ठेवा. आणि आपण घरात ना ज्ञानेश्वरी ठेवत ना तुकोबा गाथा ठेवत. मी तुम्हाला सांगतो, उगाच गावभर कचरा गोळा करतो आपण, हे मित्र ते मित्र ते मित्र, काही गरज नाही. मित्र ठराविक असावे, गार्बेज नसावं. वास येतो ना, वास, लक्षात ठेवा. आणि आपलेच मित्र आपल्याला अडचणीत आणतात, लक्षात ठेवा. फिलॉसॉफी आहे. तुमची प्रगती व्हायला लागली की तुमच्यावर जेलस फील करणारा सगळ्यात मोठा शत्रू तुमचा जवळचाच मित्र असतो. की त्याला वाटतं आता हा पुढे चाललाय, तर त्याला दोन भीती असते, माझ्यापेक्षा मोठा होतोय किंवा हा मला विसरेल, <laughs> आणि मग तो षडयंत्र असतो. त्यामुळे ठराविक मित्र असावे. आणि ते ठराविक मित्र आपल्याला खूप, आमची 29 वर्षाची मैत्री आहे, तिघं बसले तिथे, प्राध्यापक संतोष रगतवान, प्राध्यापक शरद मनसुख, अजित भोर, 29 वर्ष आमची अशी मैत्री अशी. अजून एक आमचा जितू मिळून पांडुरंग तोडकर भाऊ, माझे बालपणाचे मित्र आले, त्यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. एकमेकावर जीवापाड प्रेम. आणि आताही आम्ही खूप काही संघर्ष करताना शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणीत येत असतो, त्यावेळी आमच्या मागे उभे राहतात. ते माझ्या पुढे बसलेत दोघे जण, विजूशेठ जगताप, आप्पासाहेब हेणुसे, एक एक विजू भाऊ बोत्रे, एक एक विलास काका, यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. हा महाराज तुम्हाला अजून महाराष्ट्रात, देशात, देशाच्या बाहेर दिलीप अण्णा दिसेल. दिलीप अण्णांनी मला पुण्यात लॉन्च केलं पहिलं 2010ला बावधनमध्ये, ते इथे आले. ही जुनी माणसं जी टिकतात ना आपल्याबरोबर, याचा अर्थ आपल्यात काहीतरी चांगलं आहे. <laughs> चांगुलपणा टिकला पाहिजे तुमचा. बाप्पाने मला जर व्यासपीठ दिलं आणि पुढे जाऊन मी बाप्पावरच गुरगुर करायला लागलो तर मी दानव, <laughs> लक्षात ठेवा बरं का. त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तशी तुकोबाराय संगत कशी असावी या बाबतीत म्हणतायत की मला संतांची संगत दे आणि का तुझे काही न मागे देवा. देवा याच्याशिवाय दुसरं काहीच मागत नाही. दुजे म्हणजे दुसरं, आणि म्हणजे अजून. हे मागणं हे पसायदान आहे तुकोबांचं. तुका म्हणे आता उदार तू होई, विठ्ठला आता उदार हो, आणि काय दे मज ठेवी पायी संतांची. परत मला संतांच्या पायावर ठेव. म्हणजे वारंवार संत. आपणही आपल्या जीवनामध्ये महंत पकडण्यापेक्षा संत पकडा, लक्षात ठेवा. महंत आपल्याला चुकीच्या मार्गाने घेऊन जाते, नाही का बॉस? <laughs> आपण आहे ना, संतांची संगत महत्वाची आहे. आणि ती संगत असेल ना, यांना कळायला, तुम्हाला नाही कळायचं. कधी कधी आमचे बाउन्सर असतात, ते बाउन्सर बरोबर ज्या भिंतीवर धडकतात त्या भिंतीला कळतात. त्यामुळे आपल्याला संतांची संगत पाहिजे. आणि आपण नेहमी जगद्गुरु तुकोबारायांच्यासाठी म्हणतो ना, ती एक प्रार्थना आहे. ते असं म्हणतात, हीची व्हावी माझी आस, जन्मो जन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको नेती हरी. विठ्ठला जन्मोजन्मी माझी एकच आशा आहे, मी वारकरी म्हणून जगेन आणि जोपर्यंत जगेन तोपर्यंत पंढरीचा वारकरी, वारी चुकू नये हरी. तुझ्यावर जबाबदारी माझी वारी चुकू न द्यायची. म्हणजे मला आंधळ करू नकोस, पांगळ करू नकोस, आजारी पाडू नकोस, अडकून ठेवू नकोस, आसपासामध्ये, मोहामध्ये, कामामध्ये, क्रोधामध्ये, लोभामध्ये, द्वेषामध्ये आहे, हिंसेमध्ये नवे नवे अहंकारामध्ये तुझी जबाबदारी आहे, मी तुझा वारकरी आहे. अनन्य भावानं, याला म्हणतात अनन्य भक्त. अनन्य शब्दाचा अर्थ आहे न अन्य तो अनन्य, म्हणजे इतरत्र कुठे नाहीये, तो इथेच आहे. आता अनन्य भक्त. आणि असा अनन्य भक्त असेल तर ईश्वर सांगतो, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारीने जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची. काय मीच एक केला मग त्याचा उद्धार करायला. म्हणून ते म्हणतायत संत संग सर्व काळ. परत आला संत संग, ही शेवटची प्रार्थना आहे त्यांची. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. संतांच्या संघाबरोबर कल्लोळ आहे, पण कसला आहे? प्रेमाचा. आणि आमच्या संघाबरोबर कल्लोळ आहे कसला? पबचा आणि गाडी चालवून लोकांना मारण्याचा कल्लोळच उडतो. आमची पोरं आमच्यावर उलटे फिरून बोलतात, आमची पोरं आमच्या पुढे सिगारेट ओढतात, आमची पोरं दारू पिऊन घरी येतात, आमची पोरं आमची संपत्ती उडवतात, आमची पोरं चुकीचे वागतायत. त्यावेळी कसला कल्लोळ याचा अर्थ त्यांची संगत चुकली किंवा आमची संगत चुकली. म्हणून तुकोबाराय या बाबतीत जागृत आहे. माझाही आत्मघात व्हायला नको. समाज आता मला संत म्हणून पुजतो म्हटल्यानंतर माझी जबाबदारी डबल वाढली आहे, ही त्यांना जाणीव आहे. मार्गाघाई वर्तावे विश्व हे मोहरे लावावे. काय करायचं बाबा, इकडे या ना. नाही या इकडे नाही, समोर या, समोर या. नाही बाबा या ना. राजू शेठ महाराज आले. तुमचं कीर्तन ऐकायला मी येणार आहे, मगाशीच म्हणालो. वांजळे महाराजांसाठी एकदा जोरदार आपण टाळी वाजवली पाहिजे. बाबांचं 9 तारखेला आहे ना? हो. आणि 9 तारखेला दिलीप अण्णांकडे मी जायचा शब्द दिला होता, पण आता मी दिलीप अण्णांकडे 6 तारखेला जाणार आहे ढोंगबाबांच्या कीर्तनाला, आणि तुमच्याकडे मी 9 तारखेला येणार आहे. आणि तुम्ही बसलेत ना तिथेच मी बसणार आहे, कारण संत संघ सर्व काळ. बाबांसाठी एकदा टाळ्या वाजवूयात, वांजळे बाबांसाठी. संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. पंढरपूरला जाऊन काय करायचे? चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान. हे दान, हे पसायदान जगद्गुरु तुकोबारायांचं आपण लक्षात घेतलं. आणि म्हणून आता वेळ कमी आहे आणि खूप पुढे जायचंय. आज संजीवन समाधी सोहळा पुण्यतिथी आहे प्रेम भंडारी नामदेव महाराजांची. आणि मग नामदेव महाराजांचं पण एक पसायदान आहे, त्याच्यावर आपण चिंतन करूया. नामदेव महाराजांचं सुंदर पसायदान आहे.
ह्या तुकोबांच्या अभंगांना पसायदान म्हटलं तसं नामदेवांच्या अभंगांना सारं जीवन कार्य पूर्ण केलं. 1270चा जन्म आहे ऑक्टोबरमध्ये आणि 3 जुलै 1350 मध्ये समाधी आहे. ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर 54 वर्ष हा प्रेम भंडारी कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब पर्यंत जातोय. सगळा महाराष्ट्र पायाखालून काढतोय. छत्रपती शिवाजी महाराज औरंग्याच्या तावडीतनं राजस्थान मार्गे निघताय. मी राजस्थानला गेलो त्यावेळी म्हणालो, इथे महादजी शिंदेचा पुतळा कसा, ती लोक गोळा होत आहेत, मला इतिहास सांगतायत. माझं लेक्चर झाल्यावर आणि मला म्हणतायत, हा महादजी शिंदेंनी ताब्यात घेतलेला किल्ला आहे, पण या किल्ल्याच्या अवतीभोवतीवरनं तुमचे महाराज महाराष्ट्रामध्ये सुखरूप पोहोचले. कारण इथून नामदेव महाराज 12व्या शतकामध्ये गेलेले, 13व्या शतकामध्ये गेलेले होते आणि 17व्या शतकामध्ये तुकोबांना नामदेव महाराजांनी पेरलेले बीज ती वृक्ष झाले होते. त्या लोकांनी छत्रपतींना साथ दिली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. आणि हे माझे नामदेव महाराज, नामदेव महाराज काय आहे, 54 वर्ष आणि 80व्या वर्षी त्यांना वाटलं, विठ्ठला आता माझं काम झालं. खूप अंतकरण तळमळे माझ्यासमोर किती गेले. अरे चोख्याची समाधी मला बांधावी लागली माझ्या शिष्याची. उंबरठ्यासी कैसे सिंह आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्याता मी दीन म्हणणारा माझा चोखोबा, त्याच्या हाडं गोळा केली रे मी. समाधी बांधायला लागली शिष्याची. ज्या ज्ञानाबरोबर हा नामा फिरला ना, त्या असणाऱ्या ज्ञानानं सांगावं तुझ्या समोर, विठ्ठला मला आता समाधी घ्यायची आहे. त्याची समाधी. दादा निवृत्ती दादा, मुक्ताबाई, सोपाना, चांगदेवारी सगळ्यांच्या समाध्या माझ्या समोर झाले. मला दुःख झालं नसेल, पण भागवत धर्माचं काम करायचं होतं, तुझं नाव वाढवायचं होतं. आता विठ्ठला थकलो रे मी, 80 वय झालं माझं, आता मला समाधी घ्यायची आहे. पांडुरंग रडायला लागले, नाम्या तुझ्या हातानं मी जेवलो रे, उद्यापासून कोण असेल मला? देवा कसा खोटा बोलतोस रे, मी इकडं तिकडं फिरलो त्यावेळी जेवलास का तू? बरं ठीक आहे, तुला माझी आठवण यावी आणि महाराष्ट्रात आणि देशातनं वारकरी यावे ना. हा ते संत हिरे आहेत, <laughs> त्यांच्या पायी त्यांची पायधूळ माझ्या माथा पडावी म्हणून मला पायरीच्या खाली समाधी घ्यायला परवानगी दे. आणि एकमेव समाधी अशी आहे, वांजळे बाबा त्याच्यावर बोलत असतात, एकमेव समाधी अशी आहे विजू शेठ की नामदेव महाराजांच्या समाधीबरोबर 13 लोकांनी समाधी घेतली. 13 लोकांनी. आज फक्त नामदेव महाराजांची समाधी नाही, जनाबाईची पण आहे, जी पांडुरंग दळू लागतो.
काय आहे? सारं कुटुंब, जसं चोखोबांचं सारं कुटुंब संत झालं. बंकोबा मेहुणा आहे, सोयराबाई पत्नी आहे, मुलगा पण संत झालाय. त्यांचे सगळे अभंग पहा. चंद्रभागेच्या अलीकडे यायला ज्याला परवानगी नाही, पांडुरंगाचं दर्शन घ्यायला ज्याला परवानगी नाही, तो आध्यात्मिक लोकशाहीच्या व्यासपीठावर ज्ञानदेवांबरोबर येतो आणि संत होतो. ही ज्ञानदेवांची ताकद आहे. तसे नामदेव महाराजांचे सुद्धा वंशज आज आहेत, त्यांना विचारा. त्या कुटुंबातले त्याच वेळी 3 जुलै 1350 म्हणजे आजचा दिवस, त्रयोदशी ना आज, त्रयोदशीच्या दिवशी ज्ञानदेवांची पादुकांचं दर्शन झालंय. ज्ञानदेव विसावले आळंदीला येऊन आणि मग नामदेवांनी सगळ्यांना सारवा मिरवा मिरव सगळ्यांना भेटून आले, सगळे झाले आणि आता पांडुरंगापुढे समाधी आहे. आता पांडुरंग म्हणतो, ज्ञानदेवानं तर काही मागितलं नाही, तू तर माग. खूप त्यावर रडत होता ना. मग ते म्हणताय, देवा काय मागायचंय? आणि त्यांनी जे मागितलं त्याला वारकरी संप्रदाय पसायदान म्हणतो. ते नामदेवांच्या आजच्या संजीवन समाधीच्या निमित्तानं आपण त्यांचं पसायदान ऐकू.